कारण आमचे दोघांचे
खूप कॉम्प्लिकेशन आहे तिथं एस टी मध्ये.
चार एक नाही चालले आली एका दिवसाची.
काम करताना.
कोणत्याही अनोळखी व्यक्तीच्या ताब्यात सामान देऊ नका. सामान सोडून कुठेही जाऊ नका, कारण रॅकवर ठेवलेले सामान चोरीला जाण्याची दाट शक्यता असते. वाहकाने दिलेली.
तोंडाला.
गाड्या.
सर, विद्यार्थ्यांना प्रथम प्राथमिकता दिली जाते बसेसमध्ये आणि ज्या प्रकारे आपण बोलले की मानव विकास बसेस, तर मानव विकास बसेस ह्या कलेक्टर ऑफिसकडून जे मार्ग ठरवून दिलेले आहेत त्याच मार्गावर चालवण्यात येते व सोबतच त्याच्यामध्ये अहिल्याबाई होळकर बसेसच्या पण विद्यार्थ्यांना प्रवास करण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे.
विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा लॉस होत आहे, त्याच्या त्यासाठी आपण पाठपुरावा करणार का?
हो सर, पाठपुरावा नियमित असते. कोणाचाही लॉस होऊ नये हाच महामंडळाचा प्राथमिक उद्देश आहे. त्यासाठी पाठपुरावा आपण करत राहतो. गोंदिया आगाराला सध्या एकोणसत्तर बसेस आहेत, त्यापैकी चार शिवशाही आहेत आणि शिवशाहीची कंडिशन चांगली आहे. बाकीच्या बसेसची त्यांची कंडिशन चांगली आहे, पण यावर्षी दोन हजार पंचवीसला जवळजवळ बारा बसेस स्क्रॅपमध्ये निघणार आहेत. त्यामुळे आणि सोबतच आम्हाला नवीन दहा बसेस मिळणार आहेत. नवीन बसेस जवळजवळ आम्हाला एक ते दोन महिन्यामध्ये त्या प्राप्त होतील अशी आशा आहे. आगाराच्या प्रतिदिवस उत्पन्न हा सहा ते सात लाखापर्यंत आहे आणि गोंदिया आगार सध्या तरी प्रॉफिटमध्ये आहे. दोन हजार चोवीस जानेवारीपासून ते आता नोव्हेंबरपर्यंत गोंदिया आगार हा प्रॉफिटमध्ये आहे. गोंदिया आगार आर्थिक वर्षामध्ये या आर्थिक वर्षामध्ये दोन हजार चोवीसला दोन करोडनी प्रॉफिटमध्ये आहे.